माजी खासदार संजय मंडलिक अँक्शन मोडवर, आपल्या उमेदवारांना केलं गायब, उमेदवार गोवा मुक्कामी. कागलचं राजकारण आता वेगळ्या वळणावर. कागलमध्ये बिनविरोध नगरसेविका म्हणून सेहरनिदा नवाज मुश्रीफ यांनी ऐतिहासिक विजयाची नोंद केली. त्या वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या भावाच्या सुनबाई असून त्यांच्या विरोधातील शिंदे गटाच्या उमेदवारासह अन्य एकानं माघार घेतल्यानं त्या बिनविरोध निवडून आल्या. शिंदे गटातील आणखी काही उमेदवारांवर माघारीसाठी दबाव तंत्राचा वापर होण्याच्या शक्यतेनं उमेदवारांना गोवा मुक्कामी ठेवल्याची चर्चा सध्या कागलमध्ये रंगली आहे. शिंदे गटासह इतर पक्षाच्या उमेदवारांवरती दबाव टाकला जात आहे. संभाव्य धोका ओळखून माजी खासदार संजय मंडलिक यांनी आपल्या उमेदवारांना गायब केलं आहे. अर्ज माघारीनंतर त्यांना कागल मुक्कामी आणलं जाणार अशी चर्चा सध्या कागलात रंगली आहे.